जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून काही शेतकरी बांधवांना खरीप पीक विम्याची रक रक्कम तसंच काही शेतकरी बांधवांना रब्बीची म्हणजे दोन हजार तेवीसमधील खरीप किंवा रब्बी या पिकाची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काहीला सोयाबीनची जमा झाली तर काहीला ज्वारीची जमा झाली, काहीला हरभऱ्याची, काहीला गव्हाची, काहीला कांदा पिकाची, काहीला तसंच तूर या पिकाची, तर वेगवेगळ्या प्रकारच्या पिकाची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही नेमकं आपलं स्टेटस काय, म्हणजे आपल्याला पीक विमा, खरीपातील पीक विमा किंवा जे आपण रब्बीला जो पीक विमा भरलेला आहे तो मिळणार का किंवा नाही मिळणार, हे कसं चेक करायचं आता आपण या ठिकाणी तुम्हाला या आजच्या या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, ए टू झेड माहिती आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. कारण मित्रांनो, लाईक नाही केलं तरी चालेल, कारण ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना जर शेअर केली तर त्यांना पण कळेल की आपल्याला नेमका खरीपातील जो पीक विमा आहे, सोयाबीनचा असो, कापसाचा असो, तुरीचा असो, जे काही पीक विमा भरलेला आहे आपण ते नेमकं आपल्याला मिळणार आहे का, किंवा मिळणार असेल तर आपल्याला सम किती पैसे मिळणार, सविस्तर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळेल. तसंच तुम्ही रब्बीचा पण चेक करू शकता मित्रांनो, याच म्हणजे आजच्या या व्हिडिओमधूनच तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, फक्त जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पुढं पाठवा, जेणेकरून पुढील शेतकरी बांधवांना पण हा व्हिडिओ पाहता येईल. तर चला तर तुम्हाला या आता या ठिकाणी मी ही माहिती दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथं P M F B Y dot G O V dot in या पेजला ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पहिला बॉक्स आहे फार्मर कॉर्नर, या ठिकाणी क्लिक करून आपण या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता मी माझा मोबाईल नंबर टाकत आहे, तुम्ही हा मोबाईल नंबर हाईड करीत आहे, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली हा कॅप्चा आहे, कॅप्चा सेम टू सेम टाकायचा आहे. कॅप कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो खाली रिक्वेस्ट फॉरला टच करायचा आहे आणि या ठिकाणी परत आपल्याला एक ओ टी पी येईल मित्रांनो. तर या ठिकाणी ओ टी पी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा ओ टी पी सबमिट करायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर मित्रांनो पुढील आपल्यासमोर या प्रकारचा आता पेज ओपन व्हायलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता खरीप तेवीस आणि रब्बी या ठिकाणी दिलेला आहे, इयर तेवीस आणि खाली पुन्हा जसे स्क्रोल करताना वर तशी माहिती आहे. या ठिकाणी जे पिकं भरले याला साईडला सरकवल्यानंतर व्ह्यूला टच करायचं मित्रांनो. व्ह्यूला टच केल्यानंतर वरी या ठिकाणी आपण ही जी पूर्ण बघू शकता. क्लेम डिटेल्स या ठिकाणी बघू शकता, पूर्ण माहिती आहे, किती कोणतं पीक आहे, यामध्ये आपल्याला या ठिकाणी अकाउंट नंबर संपूर्ण डिटेल्स आहे, किती रक्कम आहे, कोणत्या ह्याच्या लोकलाइज्डद्वारे किंवा यील्ड बेसद्वारे किंवा म मिड टर्मद्वारे जी हे तर माहिती. यानंतर आपण दुसरं बघायला आलो मित्रांनो, या ठिकाणी दुसऱ्यामध्ये सुद्धा आपण बघू शकता की दुसऱ्याला आपली जी कोणती रक्कम जमा व्हायलेली आहे काय आणि रक्कम किती आहे, तर पूर्णपणे बघू शकतात मित्रांनो. या ठिकाणी सोयाबीनचा असो किंवा का कांदे. आता या ठिकाणी आपण डेस्कटॉप साईडचं साधं ह्याच्यावर गेलेलो आहे म्हणजे क्लिअर दिसेल. आता या ठिकाणी हे आपला ॲप्लिकेशन नंबर आहे आणि ॲप्लिकेशन नंबर जाऊन पुन्हा मित्रांनो हे दोन पिकं भरलेले आहेत. या ठिकाणी ही सुरुवातीला आपल्याला रक्कम आहे, तारीख आहे आणि क्लेम कॅल्क्युलेट केलेले संपूर्ण डिटेल्स उपलब्ध झालेले आहेत. दोन्ही पिकाची माहिती तुम्ही या प्रकारे बघू शकता. आता हे रब्बीचं होतं मित्रांनो, तर आता या ठिकाणी आपण खरीपाचं सुद्धा बघू शकता. जसं तुम्ही हे ना खरीप किंवा रब्बी दोन्हीही बघू शकता मित्रांनो की नेमकं आपल्याला पीक विमा मिळणार का नाही मिळणार. या ठिकाणी या प्रकारे आता हे जसं आपण चेक करायला होतो या प्रकारे तुम्ही तुमची डिटेल्स द्वारे बघू भरू शकता, भरून आपली मा पिकाची माहिती घेऊ शकता मित्रांनो. पूर्ण किती रक्कम आहे काय पूर्ण डिटेल्स या आजच्या या महा अपडेटमध्ये उपलब्ध झालेले आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण लक्षात येईल. या ठिकाणी आपण जसं चेक करायला तुम्ही त्या प्रकारे घेऊ शकता. जसं पीक घेतलं, पिकाला स्क्रोल उजव्या साईडला केल्यानंतर मित्रांनो व्ह्यू म्हणून असते, व्ह्यूला टच केल्यानंतर वरी जसं वरी घेता तसं या ठिकाणी पूर्ण माहिती असते. आता पुन्हा परत ख खरीप घ्यायला आहेत मित्रांनो. या ठिकाणी आता खरीपातील बघू शकता, सोयाबीन आहे, कॉटन आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आता सोयाबीनची ही रक्कम चेक करायला तर या ठिकाणी आपण बघू शकतो एक यील्ड बेस आहे मित्रांनो, तर झिरो यील्ड बेस म्हणजे उत्पन्न आधारित जी रक्कम आहे ती झिरो आहे, उत्पन्न आधारित हा पीक विमा नाही आहे. आणि लोकलाइज्ड जे आहे तर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत तर या ठिकाणी त्याची पण रक्कम उपलब्ध झालेली आहे. तसंच मित्रांनो आता या ठिकाणी आपण एक मिनिट, आता सोयाबीन घ्यायला या ठिकाणी बघू शकता मध्य हंगाम परिस्थितीमध्ये मित्रांनो किती रक्कम आहे लोकलाइज्ड आणि पेस्ट हार्वेस्टमध्ये किती रक्कम आहे मित्रांनो. आणि यील्ड बेसला म्हणजे उत्पन्न आधारित कमी रक्कम नाही आहे. यानंतर आपण दुसरं पीक घ्यायलेलो होतं, यामध्ये कॉटन आहे आणि सोयाबीन आहे मित्रांनो. तर आता या ठिकाणी सोयाबीनची बघू शकता पेस्ट हार्वेस्टेडमध्ये किती आहे, यील्ड बेसमध्ये किती आहे आणि लोकलाइज्डला किती रक्कम आहे, पूर्ण रक्कम आहे या ठिकाणी डिटेल्स जे आहे. तर तुम्ही तुमचं आधार नंबर तसंच मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून ही माहिती पूर्णपणे बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. अशा प्रकारे जर तुम्ही तुमचं स्टेटस केलं तर तुम्हाला पीक विमा खरीप असो किंवा रब्बी असो मिळणार का नाही हे तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशा काही नवीन अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.